कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात तो आकंठ बुडाला होता. इतका की दररोज न चुकता तो त्या नर्तिकेला भेटायला जायचा. त्या नर्तिकेनेही त्याला प्रतिसाद दिला आणि त्यानंतर हा प्रेमवीर आणखीनच वेडा झाला. मात्र मागील काही दिवसांपासून त्यांच्यात बिनसलं होतं. नर्तिकेने अबोला धरला होता. सोमवारी हा प्रेमवीर नर्तिकेला भेटण्यासाठी तिच्या घरी गेला होता. मात्र सोमवारी रात्री दोघांमध्ये नेमकं काय झालं हे कळलंच नाही आणि सकाळी नर्तिकेच्या घरापासून काही अंतरावर कारमध्ये या प्रेमवीराचा मृतदेह सापडला. हा प्रकार घडलाय सोलापूर जिल्ह्यातल्या सासूर गावात आणि मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे गोविंद बर्गे. नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. गोविंद बर्गे हे बीडच्या गेवराई तालुक्यातले लुखामसाला गावचे माजी उपसरपंच. विवाहित असलेल्या गोविंद बर्गे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. त्यांचा प्लास्टिकचा व्यवसाय आहे. काही महिन्यांपूर्वी गोविंद बर्गे यांची कला केंद्रातील पूजा गायकवाड या नर्तिकेसोबत ओळख झाली होती. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात. गोविंद तिला भेटण्यासाठी नियमितपणे जात असे. गोविंदने पूजाला महागड्या भेटवस्तू दिल्याचीही चर्चा आहे. मात्र मागील काही दिवसांपासून या दोघांमध्ये बिनसलं होतं. ती गोविंदशी बोलत नव्हती, अबोला धरला होता. गोविंद फोन करायचा, मात्र ती फोन उचलायची नाही. त्यामुळे गोविंदचे चित्त थाऱ्यावर नव्हते. त्याला काहीच सुचेनासे झाले होते. सोमवारी सायंकाळी गोविंद पूजाच्या घरी आला. त्यावेळी या दोघांमध्ये नेमकं काय झालं हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र सकाळी गोविंदचा मृतदेह सापडला. पूजाच्या घरापासून काही अंतरावर गोविंदची कार होती. या कारमध्ये गोविंदचा मृतदेह आढळला. गोविंदने कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली असल्याची माहिती समोर आली आहे. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कारचा दरवाजा आतून लॉक होता. पोलिसांनी दरवाजा उघडून पाहिलं असता ड्रायव्हिंग सीटवर रक्ताच्या थारोळ्यात गोविंदचा मृतदेह पडला होता. त्याने डोक्याच्या उजव्या भागात स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. पोलिसांनी शेवटसाठी मृतदेह रुग्णालयात पाठवला. घटनास्थळाचा पंचनामा केला. सुरुवातीला हे प्रकरण जरी आत्महत्येचं वाटत असलं तरी गोविंदसोबत काही घातपात झाला आहे का ही शक्यता पोलीस पडताळातून पाहत आहेत.
आज सकाळी <clears throat> आठ वाजताच्या दरम्यान वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरे गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये, काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये एक इसम मयत स्थितीत आहे आढळून आला आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत, गाडीमध्ये सगळं रक्त सांडलेलं आहे आणि बाजूला पिस्टल, अग्निशस्त्र वेपन पडलेलं आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशनला. त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला. परंतु गाडीचं लॉक झालेली होती, गाडी बंद होती, पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती. गाडीमध्ये पाहणी केली बारकाईने तर गाडीमध्ये इसम <clears throat> मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्टल, अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं. मग नंतर त्या गाडीच्या समोरच <clears throat> Prashant Gaikwad यांचं घर आहे, त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली. सदर मयत इसमाला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं येणं जाणं होतं. त्यांची बहीण पूजा गायकवाड, त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता. नंतर गाडी लॉक असल्याने मैताच्या नातेवाईकांशी संपर्क केला. नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं. नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मैताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत, सख्खे भाऊ आणि इतर, त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे <clears throat> Govind Jagannath Barge, राहणार लुकामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा मृतावस्थेत असलेला मिळून आला. बाजूलाच पिस्टल, अग्निशस्त्र मिळून आलं. त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थारोळं साठलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मयत इसमाकडे मयता सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का, नाही नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत. आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
गोविंद बर्गे नर्तिका पूजा गायकवाड हिच्या प्रेमात पडले होते. या घटनेमागे तिचाही काही संबंध आहे का या दृष्टीनेही पोलीस चौकशी करत आहेत. मात्र प्रेयसी पूजाने अबोला धरल्यामुळे गोविंद अस्वस्थ होते. यातूनच तिने गोविंदकडे गेवराईतील बंगला नावावर करून देण्यासाठी आणि पाच एकर शेती भावाच्या नावावर करून देण्यासाठी गोविंदवर दबाव टाकला होता, अशीही चर्चा आता रंगली आहे. इतकंच नाही तर आपल्या मनासारखं नाही झालं तर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकीही तिने दिली होती, अशी माहिती आहे. यामुळे मागील काही दिवसांपासून गोविंद प्रचंड तणावात होते आणि यातूनच हा प्रकार घडला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चौतीस वर्ष वय असलेल्या गोविंदचा काही वर्षांपूर्वी विवाह झाला होता. त्यांना पंधरा वर्षांची मुलगी आणि बारा वर्षाचा मुलगा आहे. मात्र त्यांच्या या कृत्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या मेहुण्याने पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यांच्या या तक्रारीनंतर एकवीस वर्षीय नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.